नमस्कार.
किती आहेत आज?
आज तीन चार म्हशी होत्या.
हिचं काय सांगितलं?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. दुधाची काय क्षमता आहे?
बारा लिटर दूध देते.
हा,
बारा.
किती देते?
बारा दिन बारा.
नंबर सांगा.
सत्तर वीस एक्क्याऐंशी झिरो तीन त्र्याहत्तर.
पाहता मित्रांनो, या पद्धतीची म्हैस आहे.
इकडे वड म्हशी.
पाहताय, मागणी झाली का?
हा, एक दहाला मागत येत.
कशी झाली? किती आणले होते सगळे आज?
चार म्हशी होते.
किती असतात आठवड्याला?
आठवड्यात चार पाच म्हशी राहते.
चार पाच म्हशी असतात का?
हो,
तर तुम्हाला जास्तीत जास्त म्हैस खरेदी करायची असेल गॅरंटीच्या दुधा दुधाचं मोजमाप करून या म्हैस उपलब्ध असतात.
घरी बी भेट.
कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीने म्हैस तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहताय. किंमत सांगितली
एक लाख चाळीस. चिंगड्या नाही.
एक लाख हा, कोणची?
चाळीस. हे काय हिची?
हिची आणि हिची?
हा, हिची दीड लाख.
हा, किती?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. दुधाची काय क्षमता आहे त्यांची? हा,
आणखी काय आता?
अरे किंमत आहे.
हिची ना, हिची बारा लिटर दुधाची क्षमता.
दोन टायमाचं मिळून.
हा, हिचं दोन टाइम मिळून चौदा.
हा, हिच फायनल काय होईल?
हा,
फायनल रेट काय होईल?
हिची का?
हा,
हिची फायनल एक लाख तीस होईल.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
एक सव्वा लाखाची झाली.
सव्वा लाखाची. हिची
हिची पण मागणी झाली एक दहाची.
किती आहेत सगळे आज?
दोन.
दोन. काय किंमत सांगितली?
तिचं एकदा एकदा माग द्यात पंच्याऐंशी नव्वद करून माग द्यात.
हा, मागणी झाली का? कशी मागतात का? दुधाची काय क्षमता आहे?
तेरा लिटर पिळलेली तिला तेरा.
तेरा लिटर दूध देते.
जय श्रीराम. सगळ्या लोकांनी लक्षात ठेवा की आज आपल्या बाजारामध्ये खाटी म्हशी आणि खाली म्हशी आणि जर्सी गाया ज्या खराब झालेल्या आहेत, त्याच्यानंतर जर्सी गाया ज्या बाबा लागत नाही, शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागले प्रचंड प्रमाणात, त्या विक्रीवर जे आज सगळे लोकांनी संप केलाय कुरेशी समाजाने, तो संप लवकरात लवकर मिटला पाहिजे.
हा,
शेतकऱ्यांचे अनंत असे प्रश्न आहेत की ज्या शेतकऱ्याला कदाचित म्हैस बदलायची असती, गाय बदलायची असती, ते छोट्या किमतीला जातात. जर तुम्ही गावरान गायीवर शंभर टक्के बंदी घाला, त्याला कुणाचा विरोध नाही. कुठं कुणी गावरान गाई जर विकत असेल तर त्याला आम्ही तुम्हाला पकडून देऊ. परंतु आज जे रस्त्याने म्हशीच्या गाड्या अडवल्या जातात, त्याच्यानंतर भाकडाच्या गाड्या अडवल्या जातात, जर्सी गाई जे शेतकरी नेत्यात कर्नाटक, हैदराबाद, बाकी खाली नांदेडपर्यंत आपल्या गाया विकली जातात, मग त्या ताज्या गाया सुद्धा तुम्ही अडवता आणि त्या लोकांवर अन्याय करता, हे सबसेल चुकीचे आहे. मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, या प्रकरणात तातडीने लक्ष घाला.
आणि सगळ्या बाजारच्या आणि सगळ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न जर नाही सुटला तर येत्या काळात आम्ही सगळे शेतकरी प्रचंड प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय होतो. याची एक म्हैस आहे, दोन म्हैस आहे, ती लागतच नाही, खाली आहे, त्याला ती कुणी किंवा खादी समाजाला विकावं लागती तर त्याला दुसरी नवीन म्हैस घेता येते. आज परिस्थिती अशी झाली की बाजारात तो माणूस येतोय, बघतोय, त्याला आज खर्चाय पैसे नाहीत, हे पैसे कोण देणार? आणि ह्याच्यावर सगळ्या आमदार खासदार सगळ्या लोकांनी लक्ष घाला. कृपा करून विनंती आहे, शेतकऱ्याच्या तर्फे विनंती करत आहे.
तसेच मामा दोन दोन लाखाच्या म्हशी आहे, काहीचे सडे गेले, समजा कासा सुजल्या, अंग येत, त्या म्हशीला शेतकरी काय करणार? मग त्यांना वाटतं तिचे दहा पैसे आले पाहिजे का नाही? आणि तुम्ही बंद केल्यानंतर ते कुठे ठेवायची? दूध नाही काही.
देशी देशी गाय सोडून इतर गाई विक्रीला परवानगी मिळावी.
हा
देशी गाई सोडून इतर गाई विक्रीला परवानगी मिळली पाहिजे, हा आग्रहाची मागणी आहे आमची.
हा म्हशीला, रेड्यांना, टोळ्यांना अशा विक्रीला परवानगी द्या ना. शेतकऱ्यांचं याच्यात लई नुकसान आहे.
मी असे विषय घेऊन पुढे आलो, मध्ये व्हिडिओ अपलोड केले. काही गौरक्षक नावाची कोणती तरी संस्था असेल किंवा कोणी एक्स वाय झेड असेल,
त्यांनी तुम्हाला जर काय त्रास दिला असेल तर त्याला समोर बोलून घ्या, त्यांच्याशी आपण चर्चा करू.
ते डायरेक्ट म्हणले तुम्ही म्हणजे कसा कसाब लोकांची तुम्ही दलाली करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही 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 तुम्ही अहो तुम्ही आता उलट यांनी आपल्या बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. गुंजाळ साहेबांनी गुंजाळ साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, चांगला बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. गुंजाळ साहेबांवर कुठलेही आरोप करू नका. गुंजाळ साहेब कुठल्याही कुरेशी किंवा खाटीक समाजाची बाजू घेत नाही, तर ते शेतकऱ्याची बाजू मांडत आहे. शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहेत, कुरेशी समाजाचे प्रॉब्लेम नाहीत. कुरेशी समाजाचे प्रॉब्लेम असले तर कुरेशी समाजाला जाऊन विचारा तुम्ही.
मामा,
आमचे प्रॉब्लेम सांगितले तुम्हाला की हा खाटीक जे बाजारात घेतात त्यांचा बाजार चालू झाला पाहिजे, त्यांना बाजारात कोणी त्रास नाही दिला पाहिजे. आज आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, मी शेतकरी म्हणून सांगतोय की कुरेशी समाजाने बाजारात ज्या इतर गायी म्हणजे गावरान गायी सोडून ज्या गायी खरेदी केल्यात, ज्या खाली बशी खरेदी केल्यात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हा,
हा जर त्रास चालू राहिला असेल तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार.
धन्यवाद मामा.
अहो बाजारावर परिणाम झालेला आहे ना भरपूर.
काय परिणाम झालाय बाजारावर?
अहो परिणाम ना असं आहे, महिन्यापासून तर जनावर विकणार लोकांच्या घरीच पडले आणि त्या समाजांनी शा धंद्यामुळे ना त्यांनी स्वतः घ्यायचं बंद केलेले. आता एक माऊली मामांसारखे पाचपत्यासारखे माणसांनी सगळ्याला नियोजन असं दिलं की बुवा एखादी म्हशीला का सुजली म्हणा, सड गेले म्हणा, ती म्हशी शेतकऱ्यांनी काय करायची, जरशा गायांना काय करायचं?
बरोबर, त्याला बाजार भेटला पाहिजे.
हा त्यासाठी ना ते कमी किमतीत जाऊ द्या. आणि जर त्यांचं वैयक्तिक म्हणणं असलं की याला बंधन आहे, मग त्यांनी घ्या पाच हजार दोन हजार आणि कमी घ्या आणि त्यांनी पांजरपोळ मध्ये नेऊन सोडा.
त्यांनी स्वतः घ्या ना, आम्ही पाच हजार दहा हजारांनी कमी देतो.
शेतकऱ्याचे नुकसान
आणि याच्यात दलाल नाही, काही नाही, दलालाचा विषय होत नाही. पण आता कसं आहे, व्यापार धंदा हे चौकून चालला पाहिजे. अहो बकरे विकत्यात, कोंबडी विकत्यात, मासे विकत्यात, जनावर विकत्यात, यालाच काय अडचण आली? हा? करायचं काय मग बाकीच्यांनी? हा? हे होईन ते एका चॅनलवर आहे ना, साप खाते, उंदर खाते, तशी गंमत होईल. करावं याच्यावर काहीतरी इलाज करा. हे कृपा करून येईन ते.
बर,
आणि पाचपोत साहेब मी दोन चार बार सांगितलेलं आहे सगळ्याला, रोज समाज पन्नास दोनशे माणूस त्यांच्याकडे येत आहे. याच्यातलं नियोजन केलं ना मुख्यमंत्री साहेब, याच्यात समाधान वाटेना.
काय सांगितलं हिचं?
ही इकली या.
कितीला ऐकली?
जोडा दिला साडेतीन लाखाला.
जोडा साडेतीन लाखाला ऐकला. पाहता मित्रांनो, ताज्या म्हशीचे दर अशा प्रकारचे आहेत. पाहता अशा प्रकारचे म्हैस आहे.
हा,
कितीला दिला म्हणले?
साडेतीन लाखाला.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
पंधरा पंधरा लिटर देईल.
असे एक नंबरची काय सांगितलं हिचं?
भाकड आहे ती.
बाकडे.
हा, सात महिन्याचे.
किती महिन्याची गाभण आहे? काय होईल किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत होईल. जातीला कोणती आहे?
आकाश पातळ.
आकाश पाताळ, खालीवर शिंगाची. हा, हिचं काय सांगितलं?
ही यायला झाली या.
काय सांगितली किंमत?
सांगायला एक ऐंशी.
एक लाख.
ऐंशी हजार.
मागणी झाली का?
नाही, आताच घेतली.
घेतली तुम्ही?
हा,
विकायची कशी?
एक ऐंशी सांगतोय.
दूध किती आहे तिला?
दूध दिल बारा तेरा लिटर.
हा, ही
ती आठ दिवस टायमिंग आहे.
काय सांगितलं तिचं?
दोन लाख.
दोन लाख रुपये. दुधाची काय क्षमता आहे?
पंधरा लिटर दिल.
पंधरा लिटर तेल. आता मित्रांनो अशा मोठ्या मापाची म्हैस आहे. काय होईल फायनल?
मागायचं.
मागणी कशी झाली?
मागणी एक ऐंशी पर्यंत झाली आहे.
एक ऐंशी पर्यंत झाली, मग वीस हजारांनी फरक राहिलाय.
हा हा, ह्याच एक नऊ एक सत्तर.
हा, हिचं काय सांगितलं? एक सत्तर. फायनल काय होईल?
मागे की.
मागणी कशी झाली?
मागणी एक चाळीस पर्यंत झाली आहे.
हा, हिच
ह्याच एक ऐंशी.
एक ऐंशी. मागणी कशी झाली?
आत्ताच घेतली मागाशी.
आत्ताच घेतली. द्यायची केवढ्याला मग?
संपर्क केल्यावर सांगू.
हा, हिचं काय सांगितलं?
ह्याच एक साठ.
एक लाख.
साठ हजार.
फायनल काय होईल?
हे दीड लाखापर्यंत येईल.
दीड लाखापर्यंत होईल. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तर खाजूबाई यांच्या म्हैस आहेत या. खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे म्हैस असतात आणि सगळ्या दीड लाखाच्या पुढल्या म्हैस विक्रीला असतात. नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याहत्तर चौतीस बत्तीस.
काय किंमत सांगितली
ते ते म्हशी ते हा
त्या म्हशीचं? काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
नव्वद अजून का म्हणजे आकडा मी त्यांना मी सांगतोय लाख सव्वा लाख.
हा, मागत आहेत कितीला?
मागत ते आता पंच्याऐंशी नव्वद पर्यंत चालते.
द्यायची केवढ्याला मग?
हा, मला वाटलं एक पेटी यावं लाखाची.
द्यायची? बर, पीठच घेऊन जा मग. नंबर सांगा.
हा,
नंबर सांगा. दूध किती आहे तिला?
तुझं तीन पंधरा चौदा पंधरा हा, नाही, एक एक पिळलंय मी.
बाकड घेतली होती ना? बाकड घेतली होती ना तुम्ही? बर. आता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे आणि म्हशीचे दर हे भरपूर आहेत, पण बाजारात म्हशीला गिराईकच नाहीये. बाकड म्हशीला सध्या बाजारात आवक कमी आहे आणि ताज्या म्हशी भरपूर आलेल्या आहेत बाजारात. सध्याचे म्हशीचे दर हे लाखाच्या आसपास आहेत. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल काष्टी बाजारात तर लाखाच्या पुढे सरासरी म्हशीच्या किमती आहेत. पाहताय. अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये सरासरी म्हशीचे दर चालू आहेत बाजारामध्ये. पाहता.
एक नंबर.
काय किंमत सांगितली?
त्याचे सांगा ऐंशी हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल सत्तर पर्यंत द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
आठ लिटर आहे.
आठ लिटर आहे.
हा,
मागणी झाली का?
मागणी झाली पासष्ट पर्यंत मागायच्यात.
कशी झाली? पासष्ट ला मागतात. नंबर सांगा.
अठ्याहत्तर सत्याऐंशी पस्तीस एकाहत्तर एक. हा, तिथं ऐंशी हजार रुपये.
तिचं काय सांगितलं? ऐंशी हजार. मागणी झाली का तिची?
मग झाली.
दूध किती आहे तिला?
तिला पाच भरते आता, पाच भरते.
हा, पाच भरते का दोन टायमाचं मिळून?
हा,
पाहताय मित्रांनो, केवढ्याला द्यायची फायनल?
फायनल सत्तर आलं तर द्यायची द्यायची.
सत्तर आलं तर द्यायची. बाजार कसे चालले तो सध्या, कशामुळं?
बाजार लय गार आहे आज कुर्बानीचे ते ह्याच्यामुळं, जर दोन नंबरला माल जात नाही त्यामुळं.
पाहताय मित्रांनो, म्हैस बाजारावर सुद्धा परिणाम झाला आहे. तुम्हाला अशा बै म्हैस खरेदी करायची असतील कॉन्टॅक्ट करू शकता.
चार जात वगैरे.
चार जात वगैरे. फायनल काय होईल म्हणले हिचं?
फायनल सत्तरच्या बाहेर.
सत्तरच्या बाहेर. बर. हा, हिचं काय सांगितलं?
ते नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल ते ऐंशी हजार घ्यायच्यात.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे आज बाजार रेट आहेत. तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात या आणि अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करा. खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध आहेत बाजारात. सध्या गिराईक नाही म्हशीला. खरेदी करायची असेल तर दर सुद्धा जेमतेम आहेत.
बदलच्या गाणी बसायचं तिच्या खाली कशी बी. हा या.
लाखाच्या आसपास सरासरी दर आहेत. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा, पहिला रे तरी राज बाजार झालाय राव, लय गार बाजार आहे.
गार झालाय. पुढल्या आठवड्यात कसं होईल?
काय असं म्हणलं काय माहिती, यायला फायद्याचा आहे,
घ्यायला फायद्याचं राहील का तोट्याचं राहील? घ्यायला फायद्याचं आहे, विकायला मग शेतकऱ्यांना काय सांगायचं, आणायचं का नाही कायला?
ते काय तोट्याचं आहे. काय शेतकऱ्यांनी कसं आणायचं बुवा आता?
हा,
असं म्हणलं काय?
असं होय. कितीला मागितली?
पन्नासला मागितली.
पन्नास मागितली. द्यायची केवढ्याला फायनल?
शेवट देऊ साठ पर्यंत.
हा, किती आहे आज?
आज दोन होते, एक इकली एक राहिली.
मागतात का ते?
हा, मागतात ना, साठ पर्यंत द्यायची.
मागत आहेत ते? पाय पडत होत. काय सांगितली किंमत?
पंचावन्न हजार.
मागणी झाली का?
मागणी झाली पंचेचाळीस.
कशी झाली?
पंचेचाळीस.
दूध कसं आहे तिचं? दूध किती आहे?
आठ लिटर. आठ लिटर.
फिरवा बरं. द्यायची केवढ्याला फायनल?
पन्नास लाख.
किती दिवस बाकी आहेत?
अं, दहा दिवस.
नंबर सांगा.
नव्वद बावीस त्र्याऐंशी बेचाळीस तेवीस.
हा. मामा, बाजार कसा आहे आजचा?
हा, जरा बरा वाटतंय जरा.
बरा वाटतोय घ्यायला?
हा, त्याला थोडा हा स्वतः सगळ्या जरा.
विकायला? हा, म्हणजे विकणाऱ्यासाठी थोडा त्रासदायक आहे, घेणाऱ्यासाठी फायद्याचा बाजार आहे.
हा, असं वाटतंय थोडं.
कोणत्या गावाहून आले तुम्ही?
बेलोंडीवरून,
बेलोंडी, कोठरा बेलोंडी
स्टेशन बेलोंडी.
असं आहे का?
हो,
किती म्हशी पाहिले तुम्ही आज?
चार पाच पाहिजे.
चार पाच पाहिले. यावर जोडला का नाही मग?
नाही, व्यवहार नाही झाला काही.
पाहता मित्र, तुम्हाला अशा पद्धतीचे काही म्हैस खरेदी करायची असेल तर या बाजारात उपलब्ध असतात. आजचा बाजार कसा आहे मालक?
बाजार चांगल्या प्रकारे, चांगलं मार्केट आहे आज.
विकायला आहे का खरेदीला?
खरेदीला खरेदीला चांगले,
खरेदीला चांगला आहे, विकायला?
विकायला जरा स्वस्तच आहे.
विकायला स्वस्त आहे. मग शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्यांना घ्यायला चांगले माल आहे, स्वस्त आहे आज.
घ्यायला बाजार चांगला आहे, विकायला थोडासा त्रासदायक आहे.
चांगला, हा, विकायला त्रासदायक आहे.
जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर या बाजारात भरपूर आहे. तुम्ही कोणत्या गावाहून आले?
भिगवण.
भिगवणवरून आले.
हा,
तुमच्याकडे बाजार भरायचा ना पहिला?
बाजार बरंच होता पण नाही चालला जास्त.
नाही चालला का?
हम्म.
पाहताय मित्रांनो, बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे काष्टीचा.